29 जानेवारी 2025 रोजी वाशी येथील congress भवनमध्ये नवनियुक्त जिल्हाध्यक्ष अरविंद कृष्णा नाईक यांच्या नियुक्तीनंतर पक्षाच्या आगामी धोरणांवर माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली. मुंबई जिल्हा काँग्रेस सरचिटणीस दत्ता माने यांनी नाईक यांचा परिचय करून दिला. याप्रसंगी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सदस्य रामचंद्र दळवी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सचिव गुरविंदर बच्छेर, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते नासीर हुसेन, नवी मुंबई जिल्हा काँग्रेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष अंकुश सोनावणे, माजी नगरसेवक दत्ता जाधव, जवाहर मंचच्या अध्यक्षा सौ. नीलाताई लिमये, सीबीडी बेलापूर ब्लॉक congress कमिटीचे अध्यक्ष प्रशांत वाघ व अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अरविंद नाईक यांनी नवी मुंबईतील मोडकळीस आलेली घरे, प्रकल्पग्रस्तांची घरे आणि खाजगी रुग्णालयातील राखीव कोटा वाढवण्यावर भाष्य केले. त्यांनी कार्यकर्त्यांना संघटन मजबूत करण्याचे आवाहन करत आगामी निवडणुकांसाठी ठोस रणनीती आखण्याचा निर्धार व्यक्त केला. पक्षप्रवक्ते नासीर सय्यद आणि उपाध्यक्ष नीलाताई लिमये यांनी पक्ष सोडणाऱ्या नेत्यांवर संक्षिप्त प्रतिक्रिया दिल्या. पत्रकार परिषदेनंतर कार्यकर्त्यांमध्ये नव्या नेतृत्वामुळे उत्साहाचे वातावरण निर्माण झाले.
सर, पदनियुक्तीनंतर पहिलीच पत्रकार परिषद आहे. पदनियुक्तीनंतर पहिलीच पत्रकार परिषद आहे. कशा पद्धतीने पुढची वाटचाल असणार आहे? अनेक आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. नेमकं काय सांगाल?
आणि आरोप प्रत्यारोपाचा प्रश्न आला तर मी त्यांना मी आज घातलेल्या कपड्याची उपमा देईन, ते उद्या धुवायचे असतात. त्या आरोप प्रत्यारोप मी कधी मानत नाही, मला त्याच्याशी जायचंही नाही. त्याच्यामध्ये मला फक्त काँग्रेसचा विचार, नव्या मुंबईतील जनतेच्या हिताचा विचार करून त्यांच्यासाठी congress पक्ष काय करू शकतो आणि काय करावं लागेल या संदर्भामध्ये बोलायला आवडेल.
पुढची दिशा कशी असेल?
अनेक समस्यांनी हा ग्रस्त म्हणजे महानगरपालिका आहे. शहराची जी वाढ चाललेली आहे, अनेक LIG MIGच्या किंवा सोसायट्या तोडून तिथं नवीन नवीन टॉवर उभारल्या जातात. पण मला एक समजत नाही की यांना पाणी स्रोत कुठून आहे. आजच आम्हाला आमचं स्वतःचं धरण असताना पाण्याचं नियमन करावं लागत आहे. एवढे मोठे टॉवर झाले, जिथं 170 घरं होती तिथं 500 घरं झाली, त्यांच्यात पाण्याचा आणि सिवरेजचा प्रश्न कुठं सोडणार? या संदर्भामध्ये नियोजन करण्यासाठी congress पक्ष निश्चितपणानं योग्य भूमिका घेणार आहे. वेळ पडल्यास यासाठी रस्त्यावरही उतरणार आहे. दुसरी गोष्ट अशी की अवाढव्य वाहनं अवाढव्य झालेली आहेत आणि पार्किंगची जागा तेवढीच आहे. पार्किंगची समस्या अत्यंत गंभीर झालेली आहे. अक्षरशः वाहनांची निर्मिती आणि वाहनांची संख्या बघताना नव्या मुंबईकडं पार्किंगसाठी कोणतीही उपाययोजना नाही. हा प्रशासनानं केलेला अक्षम्य गुन्हा आहे असं मी समजेन, कारण त्यांच्या नियोजनामध्ये शहराच्या भविष्यासाठी ही इमारत या शहरामध्ये इतकी वाहनं होतील याची कल्पना करू शकत नसेल तर इंजिनिअरिंग किंवा प्लॅनिंग डिपार्टमेंट करते काय? या संदर्भात सुद्धा आम्ही रस्त्यावर उतरणार. दुसरी गोष्ट अशी की प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या जमिनीवर नैसर्गिक कुटुंब वाढीनुसार जी घरं बांधलेली आहेत त्यांच्या स्वतःच्या जमिनीवर अनेक बिहार निघाले, हे निघाले, ते अजूनपर्यंत नियमित होत नाही, जमिनी फ्री होल्ड होत नाहीत, याची तुम्हाला कल्पना आहे. इथं SRA योजना राबवतात, फक्त ती कशासाठी राबवली जाते याचं तुम्हाला माहिती आहे. तुम्ही राबवायची की मी राबवायची, याच्यामध्ये मूळ तो स्थानिक आहे. झोपडपट्टी 30 ते 40 हजार झोपडपट्टी आहेत, त्यांना एकालाही अजून फोटो पास मिळालेला नाही. नुसता फोटो सर्वेचा दिखावा करतात, अजूनही त्याची कार्यवाही काही नाहीये. म्हणजे फक्त हवेतले इमले बांधून गरिबांचा किंवा झोपडपट्टीच्या नागरिकांना मानसिक त्रास देण्याचं किंवा स्वप्न दाखवण्याचं काम करतात, हे खोटं स्वप्न आहे. हे आम्ही लोकांच्या निदर्शन जाणून देणार आहोत की हे स्वप्न खोटं दाखवलं जाईल, पण ते प्रत्यक्षात जर उतरायचं असेल तर congress पक्षाशिवाय तुम्हाला उपाय नाही, हे त्यांना आम्ही ठणकावून सांगणार आहोत.
आता नवी मुंबईत तुमच्या नेतृत्वामध्ये काँग्रेसला अच्छे दिन येतील का?
निश्चितपणानं.
सर, रमाकांत म्हात्रे यांनी राजीनामा दिलेला आहे, तुम्ही काय सांगाल?
नाही, कसं आहे, तो विषय आमच्यासाठी संपलेला आहे. त्यांनी राजीनामा दिला आणि तो दुसरा गोष्ट म्हणजे माझ्या कार्यकक्षेबाहेरचा विषय. एखाद्या प्रदेशच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला, हा जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामा दिला तर मी त्याच्यावर बोलू शकेन. जनतेसाठी हे आहे की जनतेच्या पैशाची जी लूट आहे, सर्वसामान्यांच्या करामधून महानगरपालिकेच्या तिजोरीमध्ये जो पैसा जमा होतो तो त्यांच्याच हितासाठी, त्यांच्या सुखसोयीसाठी संपला पाहिजे अशी माझी भूमिका राहील. आणि त्या दृष्टिकोनातनं congress पक्षाच्या वतीनं जे काही करता येईल, मग ती रस्त्यावरची लढाई असू दे, निदर्शनं असू दे किंवा वाटाघाटी दृष्टिकोन असू दे, त्या करण्यास आम्ही तयार होतो.
आता तुमची पहिला संकल्प काय?
पहिला संकल्प हाच आहे की 111 वॉर्ड आहेत दिघ्यापासून सीबीडीपर्यंत. आम्ही आमच्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन प्रत्येक वॉर्डा वॉर्डामध्ये जाणार, जिथं आमचे कार्यकर्ते आहेत, ते कमी संख्येने असू देत, जास्त संख्येने असू देत, आम्ही त्यांच्याशी चर्चा, त्या वॉर्डच्या समस्या जाणून घेणार आणि त्याच्यावर उपाययोजना करणार.
मतदारांना काँग्रेसतर्फे आकर्षित करण्यासाठी काय योजना?
बघा, आता रेवडी संस्कृती आहे, पण आम्ही काय रेवड्या उडवणार नाही. की वस्तुस्थिती आहे की लोकांपर्यंत, लोकांना हे पटेल की काँग्रेसच आपला इथं विकास करू शकते, काँग्रेसच इथं एकोपा राहू शकते. यासाठी congress पक्षावर विश्वास ठेवायला आम्ही त्यांना भाग पाडू.
सर, काय आव्हान वाटतंय का? काय आव्हान वाटतंय का तुम्हाला?
काही नाही लक्षात. आणि बघा, राजकारणामध्ये आव्हानं येतात जातात, लक्षात आलं. दोन प्रकारची वादळं असतात. एक मे महिन्यामध्ये धुळीचं वादळ असतं, तसं हे धुळीचं वादळ आहे, याच्यामध्ये पडझड होणार नाही.
Madhuri Kamble, News RTR, Vashi, Navi Mumbai.